विजासन घाटात अनियंत्रित ट्रेलर वाहन रस्त्यात उलटले वाहनाच्या लांबच लांब रांगा मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर विजासन घाटाच्या वळणावर ट्रेलर वाहन अनियंत्रित झाल्याने रस्त्याच्या कडेला उलटल्याने अपघात झाल्याची घटना सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजच्या सुमारास झाली या अपघातात ट्रेलर वाहनातील तीन जण जखमी झाले असून त्यांना सेंदवा येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे अल सदर अपघातामुळे चांगलीच वाहतूक कोंडी झाल्याने लांबच लांब रांगा लागल्या त्यामुळे पोलिसांनी वाहतूक ड्रायव्हर केली मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर बिजासन घाटाच्या चिडीमोड वळणावर इंदोरकडून महाराष्ट्राच्या दिशेने जाणारा ट्रेलर वाहनाच्या चालकाचे अचानक वाहनावरील नियंत्रण सुटले त्यामुळेच ते वाहन रस्ता हुंडाळून रस्त्याच्या कडेला उलटले त्यामुळे या अपघातात वाहनातील दीपक सुनील संदीप समशेर सिंग विक्रम जगदीश पुरुणाव माहीत नाही राहणार हरियाणा हे तिघे तिघेजण जखमी झाले त्यांना महामार्ग अँब्युलन्सने सेंदवा येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे अपघाताची माहिती मिळताच बिजासन पोलीस चौकीचे प्रभारी धनेश्वर पाटील पोलीस हेड कॉन्स्टेबल अभिषेक यादव पोलीस कॉन्स्टेबल सुनील वासकेल रोहित पाटीदार यांनी घटनास्थळी धाव घेतली सदर अपघातामुळे दोन्ही बाजूने तीन किलोमीटरहून अधिक वाहनाच्या रांगा लागल्याने वाहतूक ठप्प झाली त्यामुळे पोलिसांनी रस्ता ड्रायव्हर करून वाहतूक सुरळीत केली मात्र अद्यापही वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे